एवढी वेदना पाहिलेली आहे, एवढं नुकसान बघितलेलं आहे आणि सरकारची नियंत्रणा काय करत आहे ते साठी आम्ही आज आलेले आहे आणि आम्ही निवेदन घेऊन आलेले आहे की फक्त पीकचे पैसे नको देऊ, तुम्ही जमीन वाहून गेलेली आहे, त्यांच्या चार पाच वर्ष आता पीक नाही होणार, त्याचा काय हिसाब करा. साडेआठ हजार रुपया तुम्ही हेक्टरच्या देतात, ते खूपच कमी आहे. मला माहीत आहे की हे हे लेवलवर ते पॉलिसीमध्ये ते काय करू नाही शकणार, पण उद्या मी कलेक्टरला भेटणार आणि परवा आमची एक कार्यक्रममध्ये मी मुख्यमंत्री बरोबर आहे, तिथेही मांडणार आहे मी. आणि खूप काही मुद्दे आहे आणि रोड तुटलेला आहे, बिजली गेलेली आहे, हा हा सगळं जे साहित्य गेलेलं आहे त्याला परत कसं करायचं, लवकरात लवकर. समोर आपलं दशेरा आहे, दिवाळी आहे, कशा लोक जगणार, हा मुद्दा, हे आवेश घेऊन मी इथे आलेला आहे. आणि मी तहसीलदार बरोबर बोलला आहे, त्यांच्याकडे ते बोलले की आमची पॉलिसीमध्ये जेवढा होऊ शकतो तेवढा लवकरात लवकर आम्ही करून देणार.
अजून बी काही शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाहीत.
तेच चाललेलं आहे ना, त्यासाठी तो एवढा तो सगळे आले शेतकरी, अजून पंचनामा नाही झालं, ते म्हणतात अजून वला आहे, वला कुठे आहे, आता सगळं सुकलेली आहे जमीन. मी स्वतः जाऊन सगळे गावामध्ये फिरून आलेली आहे. तो हा एक त्याला त्याच्यावर आम्ही सांगायला आलेले आहे की लवकर लवकर करा, आता फेस्टिवल सीझन स्टार्ट होणार, कसा लोक जगणार
आता पुढची भूमिका काय काय असणार आपली पुढची भूमिका?
नाही. पुढे यांच्याकडे जेवढा होऊ शकतो ते ते करून देणार असं आम्हाला वाटतो, पण त्यांच्या पुढची जे आहे ते उद्या कलेक्टरला भेटणार आहे आणि परवा मुख्यमंत्रीला भेटणार आहे. जेपर्यंत घेऊन जायचं असेल घेऊन जाणार, पण आपल्या शेतकऱ्यांची मदत कसं करू शकतो त्याच्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहे.